मुसळधार पावसाने पंढरपूरला पुन्हा झोडपले. आज पुन्हा मुसळधार पावसाने पंढरपूरला झोडपले आहे. प्रदक्षिणा मार्गावर ठिकठिकाणी पाणी साठले आहे. तसेच शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवर पाणी साठले आहे. कालच्या विश्रांतीनंतर पावसाने आज पुन्हा जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. पंढरपूर शहरातील उपनगरांना जोडणाऱ्या रेल्वे पुलाखाली आज पुन्हा पाणी साठले आहे. रेल्वे पुलाखाली पाणी साठल्यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. पुलाखाली पाणी साचल्यामुळे वाहन चालक आपला जीव धोक्यात घालून त्याच पाण्यातून मार्ग शोधत आहेत. रेल्वे पुलाखाली साठलेले पाणी काढण्यासाठी मोटर लावण्यात आली आहे. नगरपालिकेकडून पाणी काढण्याचे काम सुरू झाले आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
अहो थांबते इतकं फास्ट जात नसते एसटी, बसा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, Pandharpur.